जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या मी याच्यामुळे म्हणतो की आपल्या सर्वांचं आपण सर्व पाहतात म्हणून हे चॅनल चालतं ना. ओके, काही बघा विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बिलकुल एज्युकेशनवर अवलंबून नाही, परंतु मला असं वाटलं की बघा ही जी भावना आहे हे विद्यार्थ्यांच्या एका जागरूकतेसाठी खूप महत्त्वाची ठरेल. त्यामुळे व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु विद्यार्थ्यांना तुमच्यासाठी हा विषय, हा व्हिडिओ इतका इतका महत्त्वाचा आहे की याच्यावरून नक्कीच तुमचा ब्रेन वॉश होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, की हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण अशा नवनवीन व्हिडिओचं इन्फॉर्मेशन, कुठल्या व्हिडिओची माहिती हे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचायसाठी जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर ते ऑटोमॅटिकली तुम्हाला पोहोचून जाते. नंतर तुम्हाला जेव्हा वेळ सापडला तेव्हा तुम्ही कधी पण पाहू शकता. आलं लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बिलकुल मराठी माणसाचा आहे आणि महाराष्ट्रातला व्हिडिओ आहे, त्यामुळे मला असं वाटलं नाही ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेची आहे. बघा मित्रांनो, <clears throat> तुम्हाला माहीत आहे, मी असो की तुम्ही असो, आपण भरपूर मेहनत करतो. आपण ते क्लासला जातो गेलो, चाटा मारल्या, कुठं बाहेरून फिरून आलो, कोणी बसनं जाते, कोणी टू व्हीलरनं जाते, आपापल्या हिशोबानं विद्यार्थी जात असतात. पण आता कसं आहे, तुम्ही जर घरून निघाले, तुम्ही तिकडे चाटा मारल्या किंवा अभ्यास केला बी नाही तरी आईवडिलांचे स्वप्न तेवढेच असतात, ते कमी करत नाहीत. ते आईवडील बिचारे शेतात काम करू, काही पण करू द्या, पण तरी ते म्हणतात नाही माझा मुलगा खूप अभ्यास करते. ते आखरीच्या क्षणापर्यंत तुमच्यावरची जी आशा सोडत नाहीत. आणि अशामध्ये जर काही विद्यार्थ्यांना अपयश आलं, प्रत्येकाला यश नाही मिळत, काही विद्यार्थ्यांना अपयश आलं तरी पण ते ॲक्सेप्ट करतात, म्हणतात नाही माझ्या मुलानं खूप प्रयत्न केले पण नोकऱ्याच नाहीत किंवा असंच नाही तसं नाही, तरी पण ते एक झाकण टाकतात, कारण ते आईवडील आहेत. आलं लक्षात? या जगात आईवडील एक अशी गोष्ट आहे की ते तुमच्या प्रत्येक गोष्टीवर झाकण टाकायची ताकद ठेवतात. तर विद्यार्थी मित्रांनो, असाच विषय झालेला आहे मुंबईच्या लोकल CST बसमध्ये. आपली जी बस असते ना लोकल बस, त्यामध्ये बघा मुंबईतला विषय मराठी माणसाचा विषय आहे. त्या माणसाच्या एका विद्यार्थ्यानं, जो माणूस आहे तो ST आपल्या महामंडळ STमध्ये कंडक्टर आहे, आपल्या तिकीट काढायचं काम, तुम्हाला माहीत आहे सगळ्यात मेहनतीची जी नोकरी आहे ना ती STची आहे. पहिली गोष्ट ते ST एवढा खटारे आहेत की भयानक रस्ते, त्यामध्ये रस्त्यांचा प्रॉब्लेम, आणि ती कंडक्टरचा म्हणजे तो सकाळी जर ST चढला तर संध्याकाळपर्यंत त्याला उभंच राहून काम करायचं आणि 100 लोक झंझट करतात, कोणी चिल्लरसाठी, कोणी कशासाठी, कोणी आरे कारे, कोणी गलचप्पी पकडते. त्या लोकांवर खूप अन्याय होताना दिसतात. आलं लक्षात? आणि त्यांना पेमेंट पण बाकीच्या नोकऱ्यांपेक्षा कमी आहे. म्हणजे नोकरी एकदम भयानक आणि पेमेंट कमी, हा त्यांच्यावर एक अन्यायच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा परिस्थितीत आपल्या मुलांना शिकवणं, नंतर त्या मुलांना स्वप्न पाहणं, परंतु त्या मुलांचं बी काम आहे. अशा प्रत्येक मुला हा व्हिडिओ फक्त मेन अशा विद्यार्थ्यांसाठीच मी बनवत आहे की तुमच्यामध्ये पण जागरूकता येणं गरजेचं आहे. त्यामुळे कधी कधी कसं आहे माहीत आहे का, माणसाचा ब्रेन वॉश बी करणं गरजेचं असते. आणि मला असं वाटलं की नाही हा विषय तुम्हाला माहीत पडला पाहिजे.
तर अशा कंडक्टरचा एक मुलगा, त्यानं CRPFचा फॉर्म भरला होता. CRPF आपली मेहनत त्यानं खूप केली. एक दोन भरत्यांमध्ये तो कटला पण असेल, अचानक तर नाही लागला ना, एक दोन भरत्यांमध्ये तो 100% कटला असेल. तर तरी त्या विद्यार्थ्यांना हार मानली नाही आणि आपले प्रयत्न चालू ठेवले. तसंच हा व्हिडिओ तुमच्यासाठी याच्यामुळे महत्त्वाचा आहे की तुम्ही पण कुठल्याच गोष्टीत हार मानायची नाही. एक दोन वेळ अपयश आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्या ज्या विद्यार्थ्याचा एक बस चालू होती, बघा बस चालू होती, धकाधकीची ड्युटी चालू होती. अशा ड्युटीमध्ये एका साईडला त्या कंडक्टरला फोन आला घरून त्याच्या मुलाचा की पप्पा CRPFमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे, माझं जॉईनिंग डेट आली आहे, ट्रेनिंग सेंटर भेटलं आहे. जसा त्या विद्यार्थ्याचा वडिलांना, आपल्या मुलाच्या वडिलांना फोन आला, ते कंडक्टर होते, जसा त्यांनी फोन ऐकला डायरेक्ट बस त्यांना साईडला थांबवली. आता प्रवासी एकदम गोंधळले. तुम्हाला माहीत आहे की धकाधकीचं युग असते, कोणाकडे एक घंटा नाही, एक मिनटं नाही. त्यांना वाटलं बसमध्ये काही प्रॉब्लेम आला का, तर कंडक्टरमध्ये की बस थांबवा. बस थांबवली, कंडक्टर खाली उतरला, मार्केटमध्ये धावत गेला आणि जेवढे बसमध्ये प्रवासी सगळ्यांसाठी मिठाई घेऊन आला. पहिले प्रवाशांना काय वाटलं की बसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, कारण धावत गेला ना खाली. ST ड्रायव्हरला पण माहीत नाही, ST ड्रायव्हरला वाटलं की खाली काहीतरी STला झालं का. धावत गेला आणि सगळ्यांसाठी मिठाई घेऊन आला आणि ते मिठाई प्रत्येक प्रवाशाला वाटली. वाटलीच नाही तर त्यांच्या बिलकुल तोंडात घालून दिली पेढे की आज माझा मुलगा CRPFला सिलेक्शन झाला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या माणसाचे डोळे पाणावून गेले होते. कशामुळे? जेव्हा आपलं यश येतं ना, तेव्हा तुमच्या मागच्या सर्व गोष्टी आईवडिलांच्या डोळ्यासमोर फिरतात की माझ्या मुलांनी किती प्रयत्न केले, किती मेहनत केली आणि आज मला फळ मिळालेलं आहे. बघा तो आनंद आईवडिलांशिवाय कुणालाच होऊ शकत नाही, भाऊ बहिणी कुणालाच नाही. आईवडिलांना जो आनंद होतो तुमच्या सिलेक्शनचा, तर तो या जगात कोणाला होऊ शकत नाही मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा फक्त माझं एकच तात्पर्य की तुम्ही पण त्याच हिशोबाने मेहनत करा, हार मानू नका. आणि असेच तुमच्या वेळी कुठे शेतामध्ये असतील, कुठे कुठल्या प्रायव्हेट जॉबमध्ये असतील, गव्हर्नमेंट जॉबमध्ये असतील, छोटे मोठे व्यवसाय करत असतील, पाणीपुरीपासून सर्वच, तर त्यांना असाच कॉल जाऊ द्या डायरेक्टली की पप्पा माझं सिलेक्शन झालं आहे, बघा त्यांची रिॲक्शन काय होती. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तो विषय खूप भावूक वाटला. तर त्यानुसार मला असं वाटलं की नाही का हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. हा विषय महाराष्ट्राचा आहे आणि मुंबईचा विषय आहे, माझ्या मराठी बांधवांचा, माझ्या मराठी तरुणांचा आहे. तुम्हाला माहिती आहे मराठी विद्यार्थ्यांच्याबद्दल कुठली पण गोष्ट आली सगळ्यात पुढे माझा आवाज असते, ते खराब असो किंवा चांगली असो. तर त्या ठिकाणी बघा विद्यार्थी खूप सारखं शिकण्यासारखं आहे. असाच कॉल 2024मध्ये प्रत्येकाने आपल्या वडिलांना करणं विसरू नका आणि बघा तो आनंद काय असते. आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो जगात कुठंच नाही मित्रांनो, आलं लक्षात. त्यामुळे असाच कॉल जसा आज कंडक्टरच्या मुलानं केलेला आहे, तर बिलकुल लाईफ चेंज झाली आहे.
आनंद मावेनाशा झाला आहे आभाळामध्ये. त्याच हिशोबानं तुम्ही पण 2024मध्ये आपल्या वडिलांना असाच कॉल करा. ते कुठं पण कामाला असू द्या, त्यांच्या गळ्याला मिळा. आलं लक्षात? कारण त्यांच्यामुळे आज तुम्ही आहे. त्यांनी जर तुम्हाला सपोर्ट केला नसता तर तुम्ही काहीच करू शकत नाही. आज जिथे तुम्ही लॅबमध्ये बसले आहे, कुठे क्लासेसमध्ये आहे, कुठं अकॅडमीमध्ये, कुठं रूम करून राहत आहे, कुठं अभ्यास करत आहे, हे सर्व त्यांच्या काबाड कष्टामुळे विद्यार्थ्यांनो. तर त्यांना कधी विसरू नका. पहिला आनंदाचा कॉल त्यांना जाऊ द्या. आलं लक्षात? बस माझा व्हिडिओ बनवायचं एकच तात्पर्य होतं की जे विद्यार्थी जॉईनिंग झाल्यानंतर आईवडिलांना विसरून जातात, अशा नालायक विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाठवा. आणि जर अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही जर भावना येत असतील तर त्या थोड्या चेंज करा. आज जे काय आपण आहे ते आईवडिलांमुळे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त पूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना समजू द्या की 2024मध्ये याच प्रकारचा मला पहिला कॉल माझ्या वडिलांना करायचा आहे की जे रात्रदिवस माझ्यासाठी काबाड कष्ट करत आहेत. विद्यार्थ्यांनो, जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बस हमेशा बिल्लेवार सरांचा आवाज तुमच्यासोबत आहे. Thank you. Jai Hind.